घाटकोपर पेट्रोल पंप व होर्डिंगची वार्षिक कमाई पन्नास कोटी, मातोश्री आणि भांडुपचा हिस्सा किती? घाटकोपर पेट्रोल पंप आणि होर्डिंग जाहिरातीच्या फलकाची जागा ही महाराष्ट्र सरकारच्या पोलीस हाऊसिंगची जागा आहे. दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारने गैरकायदेशीररित्या लॉर्ड्स मार्क इंडस्ट्रीज लिमिटेड या खाजगी कंपनीला आणि या जागेवर होर्डिंग लावण्याचा कॉन्ट्रॅक्ट भावेश भिडे यांच्या मे इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला दिला. पेट्रोल पंपाची वार्षिक कमाई रुपये पंचवीस कोटी व होर्डिंगची वार्षिक कमाई रुपये पंचवीस कोटी. भावेश भिडेला आमदार सुनील राऊत हे उद्धव ठाकरे यांच्याकडे घेऊन गेले होते. शिवबंधन बांधले होते. संजय राऊत या पन्नास कोटीतून मातोश्रीला किती पैसे जातात आणि भांडुपला किती पैसे येतात याचा हिशोब घ्यावाच लागणार.
घाटकोपर पेट्रोल पंपची जागा ही महाराष्ट्र सरकारची पोलीस हाऊसिंगची जागा. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये उद्धव ठाकरे सरकारने बेकायदेशीररित्या येथे एक पेट्रोल पंप लॉर्ड्स मार्क या बोगस कंपनीला दिला आणि इथे होर्डिंग लावण्यासाठी भावेश भिडे इगो मीडियाला कॉन्ट्रॅक्ट दिला. पेट्रोल पंपाची वार्षिक कमाई पंचवीस कोटी, ॲडव्हर्टाइजमेंट होर्डिंगची वार्षिक कमाई पंचवीस कोटी रुपये. आमदार सुनील राऊत या भावेश भिडेला उद्धव ठाकरेकडे घेऊन गेले होते. संजय राऊत साहेब, या पन्नास कोटी वार्षिक उत्पन्नातून मातोश्रीला किती पैसे जातात आणि संजय राऊत साहेब सुनील राऊतकडे किती पैसे जातात याचा हिशोब देणार.